नमस्कार, मी दीपक साटोडे, BAHUJAN SHAKTI NEWS kopargaon येथून आपले सहर्ष स्वागत करत आहे. मी आता आलो आहे कोपरगाव येथील बाजारतळात. तर आपण बघू शकता इथं देवीच्या मूर्त्या, पणत्या सर्व काही स- सजलेले आहे. बाजारपेठ फुललेली आहे. चला आता
काय काय विक्रीला?
मेहंदी कोण आहे, नखपालिश आहे, उटण आहे, मेहंदी कोण आहे, अजून हे नखपालिश आहे.
दरवर्षी लावतो का तू हे दुकान?
हो, दरवर्षी लावतो.
तुझं इथंच लावतो का?
हा, इथंच लावतो.
तुझं म्हणजे घरी तयार करतात तुम्ही?
हो, घरी करताय.
तुमचं घरचंच प्रोडक्शन आहे बा.
हा, घरचं. हो.
बघू शकता, सर्व घरचं प्रोडक्शन आहे. तर कृपया करून एकदा इथं अवश्य भेटा.
नमस्कार,
इकडे आपण
इकडे कोपरगाव आपलं लक्ष्मी आहे, मूर्ती आहे, हे आपलं चुली आहे, पणत्या आहे.
गिऱ्हाईक कसं चालू आहे सध्या?
थोडं शांतताच आहे एवढं.
का बरं?
काय पाण्या पाऊस झाला नाही.
आपल्याकडे काय काय आहे विक्रीला दिवाळीचं?
आपल्याकडं दिवाळीला शिराई आहे, पणत्या आहे, मूर्त्या आहे. हा, मग
काय काय आहे तुमच्याकडे?
आमच्याकडं एवढंच आहे. माझी इथे उभी आहे तेवढंच आहे माझ्याकडं.
दरवर्षी तुम्ही इथे दुकान लावता का?
हा, दरवर्षी इथंच राहतं माझं.
बोला काकू, काय काय आणलं दिवाळीच्या निमित्ताने?
लाह्या, बताशे, लक्ष्मीचे पावलं, पणत्या, सगळं साहित्य, रांगोळ्या.
हा. हा. यावर्षी गिऱ्हाईक आहे का नाही?
नाही ना,
का बरं?
काल पावसामुळे धंदा झाला नाही आमचा.
मग काय म्हणणं आहे तुमचं?
मालाची नुकसान झाली आमची.
मालाची नुकसान भरपाई पाहिजे का तुम्हाला?
हा, हो, भरपाई नका द्या, पण मग नुकसान झाले असं. माल भिजला आमचा.
काका, इथं कशाला आले तुम्ही?
आम्ही इकडे दवाखान्यात आलो होतो आणि आता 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 ते उद्या हे आपल्या गाय बोस ते ब- गाय वस्तू बारस आहे, त्याच्यामुळे गोळीचे घेऊन राहिलो आम्ही.
हा. अजून
पण आता आम्हाला अजून काय आमच्या नुकसान भरपाईचे पैसे आलेले नाही. हा, हे चालू आहे, पण हे कर्जबाजारी व्हायले आम्ही सध्या आता.
बोला.
असं आहे. बाकी काही नाही. आता ही ओळखी बिळकी चालू आहे, खरेदी दिवाळी आता व्यवस्थित चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे कोपरगावच्या बाजारपेठेत. आपण बघू शकता हे इथं दिवाळी निमित्त सर्व शिराई, लक्ष्मी, पणत्या, देवीच्या मूर्त्या सर्व दुकानी मांडले गेलेले आहे.
मध्ये येऊन राहिले तुम्ही बी. आपण पाहू शकता दिवाळीची एकदम दुकाने सजून लागले आहेत.
नमस्कार दादा,
नमस्कार.
आपल्याकडे काय काय दिवाळी निमित्त विक्रीला?
लाया बताशे, लक्ष्मीची पावलं आहे.
आता दिवाळी कधी आहे?
दिवाळी मंगळवारी आहे ना.
हा का? आपल्याकडे काय काय विक्रीला?
विक्रीला बोळके आहे, पणत्या आहे,
अजून
देव देवीचे फोटो आहे, दिवे.
सर्व आहे बा तुमच्याकडे दिवाळी.
हो, पूजा सामान.
म्हणजे दरवर्षी तुम्ही देवीच्या मूर्त्या बिर्त्या सर्व लावता का?
मूर्त्या नाही, आपलं हे आहे.
अजून यावेळेसची दिवाळी कशी जाईल?
परमेश्वराच्या हातात आहे. रात्रीचे हाल केले पावसाने,
हा,
रात्रीला हाल केले पावसाने.
बोला.
यावर्षी पावसाचे नुकसान झाल्यामुळे, शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यामुळे गिऱ्हाईकी कमी, त्यांच्या हातात पैसे नाही, त्यामुळे मग ते खरेदी करायला थोडे कानकूस करते.
बोला भाऊ, आपल्याकडे काय काय आहे विक्रीला?
कोणते हे बोळके हे लक्ष्मी आहे, जाते चुली दिवे.
हा तुमचा घरचा माल आहे का भरलेला माल आहे? का ते स्वतः बनवता का तुम्ही?
घरीच बनवतो आपण, स्वतः बनवतो घरी. हो,
कुठले तुम्ही?
जेवण पाठवता, जेवण पाठवतो.
वर पाठवता ते? नाव काय तुमचं?
रामेश्वर थोरात.
हा, दरवर्षी लावता का इथं?
दरवर्षी लावतो.